अखंड भारतवर्षात पहिल्यांदाच 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामाचे आगमन होत आहे. त्यामुळे देशात रामराज्याची स्थापना व्हावी यासाठी प्रभू श्रीरामाच्या पवित्र स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीत श्री शाकंभरी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने रामकथा, महाआरती व दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंडळाचे विश्वस्त ऋतुराज थोरात सरकार, पृथ्वीराज थोरात सरकार यांनी दिली. यामध्ये राष्ट्रीय कथा प्रवक्ते श्री संतोषानंदजी शास्त्री श्रीधाम वृंदावन यांचे रामकथा वाचन, होम हवन, ज्ञानयज्ञ सोहळा, श्री आदिशक्ती श्री चौंडेश्वरी महाअभिषेक, देवी मंत्राचा सामुदायिक जप, छबिना आरती, सप्तशती पाठ, आकार प्रस्तुत गीत रामायण, विनोदातून समाज प्रबोधन, गोंधळ भजनाचा कार्यक्रम, भावगीत, भक्तिगीत, नाट्यगीत, शाहीर देवानंद माळी यांचा पोवाडा, युवराज पाटील यांचे व्याख्यान, पूर्णाहुती, सहस्त्रकुमारी पूजन, कीर्तन, श्रीराम मंदिर ते मंदिरापासून भव्य शोभायात्रा आदी भरगच्च कार्यक्रम 18 ते 24 जानेवारी दरम्यान संपन्न होत आहे. दरम्यान येत्या 25 जानेवारी रोजी 35,000 लोकांसाठी महाप्रसादाचे वाटप केले जाणार आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे. यावेळी विजय मगदूम, स्वप्नील फडतरे, अमोल पाटील यांच्यासह आष्टा येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
तसेच शाकंभरीच्या निमित्ताने आम्ही पहाटे काकड आरती, नंतर सप्तशती पाठ, नंतर छबिना आरती सकाळी 7 वाजता, नंतर रोजचे सांस्कृतिक कार्यक्रम रात्री 10 नंतर असतात आणि रामाचं रामकथा संध्याकाळी 4:30 ते 7:30 या वेळेमध्ये असते. अशा पद्धतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन आम्ही केलेलं आहे. 22 तारखेच्या औचित्य साधून आम्ही जे रामकथेचं आयोजन केलेलं आहे ते याचसाठी केलं की अखंड भारतवर्षामध्ये पहिल्यांदाच जवळजवळ 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्रांचं आगमन परत आणि एकदा होत आहे. तर रामराज्याची स्थापना व्हावी ह्यासाठी आम्ही महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. दीपोत्सवही त्याचबरोबर आम्ही करणार आहोत आणि महाप्रसादाचं आयोजन जवळजवळ 30 ते 35 हजार लोक आपल्या इथं प्रसाद घेतील याचं नियोजन आम्ही अगदी काटेकोरपणे केलेलं आहे. आणि येत्या 25 तारखेला महाप्रसाद आपणही सर्वांनी यावं ही विनंती.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.